नमस्कार मित्रो, माझं नाव सिद्ध गणेश मनोज गोटे. हे माझे काका आहेत शिवाजी धर्मप्पा गोटे. हे यांचा व्यवसाय शेती आहे, पण यांच्या अंगामध्ये कलागुण आहेत. ते वेगवेगळ्या प्राण्यांचे आवाज काढू शकतात. अं, नंतर दादा कोंडके निळू फुलांची मिमिक्री करू शकतात. आवाज काढण्याची आवड लहानपणापासून आहे, पण ते शेती कामामध्ये व्यस्त असल्यामुळे त्यांना ह्या कलागुणांना वाव देता आला नाही व बाहेर प्लॅटफॉर्म भेटला नाही. पण यांनी स्वतःच्या अंगातले कलागुण ओळखून या मित्रांच्या मदतीने यांना उस्मानाबाद येथील अ, आकाशवाणी केंद्र आहे, त्यांना इथे कार्यक्रम करण्यासाठी संधी मिळाली. तर त्यांनी ती संधीचा फायदा घेतला आणि कार्यक्रम प्रसारित झाला. लोकांना ब- बरंच आवडलेलं, बऱ्याच लोकांनी दाद दिली. त्याचप्रमाणे पुणे येथील तळेगाव दाभाडे येथील महादेव पाटील सरांनी युनिव्हर्सल ॲग्रो हे याचे फाउंडर आहेत, तर त्यांनी शिवाजी धर्माप्पा गोटे यांना एक संधी दिली की आम्ही तुमच्या यूट्यूबवरती चॅनलवरती तुम्हाला एक प्रसारित करू कार्यक्रम. तर त्या संधीचं सोनं करण्यासाठी त्यांनी आज आपल्यासमोर हे आवाज सादर करणार आहेत. तर तरी तुमचे तुम- कलागुण त्यांचे ऐकून घ्यावे.
नमस्कार. अ, आपलं नाव सांगा आणि आपण एक उत्तम नकलाकार आहे, तर अ, या नकलाच्या मार्फत आपल्याला लोकांच्यापर्यंत पोहोचायचं आहे. तर लोकांच्यापर्यंत पोहोचत असताना आपली ओळख कर- करून द्या आणि आपण याची सुरुवात कुठून केली आणि आपल्या आकाशवाणीवर पण कार्यक्रम झालेले आहेत, तर त्याविषयी सविस्तर माहिती द्या.
शिवाजी धर्मप्पा गोटे, राहणार देवळाली, तालुका जिल्हा उस्मानाबाद, खेडेगावातला रहिवासी होऊन ए पी एममध्ये एक कार्यक्रम केला आहे. स्वतःचा स्वतःला वाटलं की आवाज शिकावा असं काही तर आगळं वेगळं शिकावं म्हणून मी प्राण्याची आवागड शिकलो आहे.
हे आवाज किती वर्षापासून काढता तुम्ही?
हां हां मी दहा वीस वर्ष झाला आवाज शिकलेलो आहे.
हं.
तर त्याला आपली काय वाव भेटली नाही म्हणून मी ए पी एमवर गेलो आणि नंतर का कार्यक्रम सादर केल्यानंतर मला ते आनंद वाटला की असं पुन्हा कार्यक्रमाची ऑर्डर येऊ लागले. मोराचा आवाज काढून दाखवितो मी आता मित्रांनो, तुमच्या मोर एक समोर पावसाचा आवाज काढून दाखवतो. निसर्गात कसं वातावरण रम्य असताना पावसाची गरज असे शेतकऱ्यांना. शेतकऱ्याचं रक्षण कारण म्हणजे झाडावरला कोक्याचा उन्हाळे जसे ओरडतात तशा तसा मी आता त्याचा या, या प्रकारचा आवाज काढून दाखवतो.
म्हशीचा आता अयो, घोड्याचा आवाज काढून सर तुमच्यासमोर. गाढवाचा आवाज काढून दाखवतो. आता मांजराचा, आता शेळीचा आवाज, हर. आता मेंढीचा दुसरा. सकाळी उठले की खूप केलं पावसात जराशा गाईचा आता. आता रिवर्स गाडीचा बघा, आपण इंडिका कशी रिवर्स मागं घेतो तसं त्याचा आवाज करून दाखवतो. आता ॲम्ब्युलन्स गाडीचा बघा, आता कुत्र्याचे तीन प्रकार आहेत सर. हा. पहिल्या तुम्हाला थंडी वाजायली की कसं कुत्री वळतं बघा. आता आपले संकट झालं तर कुत्री वळत संध्याकाळी बघा कोणचं बी. आता खरं खोटं कुत्रं कसं भुकतंय बघा. हाड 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 हाड. कोंबडीचा आत असेल.
अरे अहो तुम्हाला सांगितलं या राजकापासून आले जायचं, पण ऐकायचं कुठं? मला म्हातारबाई आम्ही तुम्हाला सांगितलं होतं, पण हे राजकारणात पडायचं नाही, पण ऐकायचं कुठं? लय बरं झालं बाई, तुमच्या तुम्हाला भोगावं लागेल.
दादा कोटके
अगो माय अरे अगो मी तुला म्हणलं होतं मायला तुझ्या बरं, पण आमचं ऐकायचं कुठं? बरं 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 निघाली, आम्ही सांगतो तुला, पण आमचं ऐकायचं कुठं? अरे अगो आम्ही तुला म्हणलं होतं मायला तुझ्या, पण आमचं ऐकायचं कुठं? सांगितलं एक चालते. अगं बाबा मायला, अरे आम्ही तुम्हाला काय म्हणलं? नाही जायचं साहेब, दादाचं ऐकायचं नाही, आपल्या आपल्या बरोबर बघायचं. <coughs> म्हणलं अरे आम्ही तुम्हाला म्हणलं होतं दादा भाऊ काय येडा नाही सांगाया. अहो चांगलं चांगलं ऐकितो, चांगले चांगले आम्ही बघलो, पण नाही ऐकायचं.
बळाचा आवाज. आले ले ले काय झालं?
आले ले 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 ले.
आत्ताच तुम्ही ऐकल्याप्रमाणे शिवाजी धर्मप्पा गोटे यांनी आपली कलागुण सादर केलेला आहे. शेतीप्रेमी आहात, एका शेतीप्रेमाचा आपण आता आवाज ऐकलेला आहे, वेगवेगळ्या प्राण्यांचे आपण आता आवाज ऐकलेले आहेत. जर आपल्याला हे आवाज आवडलेच असतील, नक्कीच आवडले असतील, आपल्या शाळेमध्ये किंवा अ, महाविद्यालयांमध्ये जर हे आवाज सादर करायचे असतील, त्यापेक्षा आम्ही आणखीन चांगली उत्कृष्ट पद्धतीने साजरी करू, तर आपण आम आमचे संपर्क ठेवू शकता. संपर्क करण्यासाठी आमचा नंबर आहे double seven double four eight five three six double two. दुसरा नंबर आहे nine six two three five four double zero seven five. तर आपण आपले संपर्क राहू शकता आणि आपण नक्कीच कळवा आपल्या पर्यावरणाविषयी असलेल्या प्राण्यांविषयी आपुलकी आणि प्रेम. धन्यवाद.